नमस्कार जे हरी.
चांगला बघून काढाय बायका जाऊ बाय, चांगला बघून काढा वापरायला.
तर संध्याकाळचे आता 5:30 वाजले दोस्तांनो. तर काय नाही म्हणलं, असंच वांगीला गेलतो आणि लागले होते आमच्या हर्षदाला बी सुट्टी.
आपल्याला आयाला तरी बरं का वाटतं. मला मलाच आणला हो, मला जोडी घालते कुणी कुणी आणि तुमची जोडी काढा, दोन काढा, चांगला मोठा बघून काढा, मला नाही कळत कशी.
आणि मग लय दिवस झालं जायचं म्हणत होतो वांगीला पवायला नदीला, तर आज गेलो. साक्षीला बी आता एक पेपर आज सुट्टी होती आणि उद्या तिचा पेपर आहे. तर मग आज तो बायडीची मामीकडे आलतो इथं जीवरला, त्यांनी फोन केला, व्हिडिओ बघितला, म्हणली मामा तुम्हाला यावंच लागेल. मग म्हणलं चला जाता जाता एक गाडी घेऊन जावं. आलो ना तुमच्या घरी आता?
मामी
कोण आहे?
आ?
नाही, व्हिडिओ काढलाय त्यांनी.
हा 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 हा.
आलो आता तुमच्या घरी, आता बघा व्हिडिओ आहे का नाही?
मग काय
काय नाही, ते आपले व्हिडिओ पाहतात ना, त्याच्यामुळे त्यांनी फोन केला. मामा म्हणले या तुम्ही आलाय जी वाघेला म्हणल्यानंतर.
आता शेवाया किती बऱ्या सांगते इतर गुरुजीला.
हा हा.
आता कोण यायचं तीच आहे. हा. बघा आता कितभर चालायचा ती.
अहो सारखीच म्हणता येत नाही येत नाही, म्हणलं आता आलं त्यांना, म्हणलं मामी.
होय, बरं आहे की उलट.
मामी या.
मग आता कसं होतं, दिवसाच्या मानाने गाठी पडत्यात.
एवढ्या भाकरी हिरीव लागायचं काम केलं, एवढं भाकर चुनू खायचं नाही.
बरं येणं होतं का कधी? हा?
मला सासरवास मला एवढं तुकडं द्यायचं हिरीवर सगळ्या हिरीवर सगळी खायची.
होय का? असू द्या असू द्या, जात्यात दिवस निघून काय राहतात का? पण आलो ना कसं का व्हायना आपण.
व्हिडिओ काढतात ती.
काढी नका, काय असतं तवा. काय म्हणती बायडे, मग कोणाच्या घरी आली?
तिथं नाही या
मी आहे मामींच्या घरी,
हा.
आहे नाही
मामींच्या घरी आले आमच्या.
होय, कुठं जेऊरला का?
झाले तिला आहे ना.
हो, जीवरला. ते आमचं सारखे सतत व्हिडिओ बघत असतात रेशमाचं, गोटमचं,
अच्छा अच्छा. हा.
गोटमचं, रेशमाचं, आका मनीषा आकाचं आणि तुमचं एवढं दोन माझं रोज चिरो ठेव का मोबाईलवर
मनीषा अक्काचं. होय. हा.
होय हा.
सारखं. हा. आता बापू जेवाय बसल्यावर म्हणलं मी गेलतो रामाच्या.
हो, दाजी कुठे येतं? होय, दाजी कुठे येतं?
हा कोण एक कुठं गेला मोबाईल?
दाजी. दाजी कुठे असतात आता?
एक अमेरिकेला,
बस की बायडे तिथं.
अमेरिका मागं लागलं होतं बस आमच्या.
ही ही इंडोनेशिया. हा, हे अमेरिकेचा नवा.
हा, आहे माहिती.
हा, आणि बाळूदाजी दहाचा.
होय, सीताफळ पिकाय घातलेली पिकली का आमची?
हा, कुणाची?
सीताफळ नव्हती आम्ही आलतो पिकाय घातली होती तर लय मोठी तोडून.
हो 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 यावं ही बाळूदाजीचा आहे, दहावीचा टेटस ठेवलाय.
होय.
हो, आता तिथं दिवस उगाला असं बघा.
हा, दहावीच आहे का? हा, अमेरिकेला.
हा, बघते लागला तर जो ओळखायचं नाही.
हम्म.
वनिताला ओळखन तो.
हम्म.
वनिता म्हणायची आम्हाला कशाला करत्यात, आम्ही काळ, आणि ती मागं लागायची. दोघांची लय जोड होती.
हा हा हा.
हा.
हो, आता आम्हाला लय शिकलेलं पाहिजे होत्या, काय करायचं
हम्म.
हा, मग काय तर.
नाही उचलायचं.
नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या.
बसा बघू की लटकीवर
उचलला तर बघू.
तिथं दिवस एकटीच आहे की.
तुम्ही इथे एकटंच असता होय?
आणि काल ड्युटीला नेलतं म्हणून आज ते पोरं ही काय शहरात ती भाजी निवाडाय आलती.
ती पोरग होय, ती पोर कोणाचं? हा.
लाईट नाही ना, कावदाने गेली लाईट, आपल्या जनरेटर द्या.
होय.
इन्व्हर्टर इन्व्हर्टर हर्षदा.
ते आणली. मग तुमचा फोन आला इन्व्हर्टर म्हणा येत नाही जनरेटर.
जिन्याखाली.
हा हा चांगलं आहे की उलट.
सगळीच पाणी तापवायचं.
आधी तिथं होतं ना मामा शेजारी.
ते काय जुना वाडा. ते काय जुना वाडा आणि त्यात पक्का नानाचा आणि परत तुमचा.
हा, जुना वाडा. हा, वाडा.
काय ते तसंच कुठं.
आहे ना.
हा, कंपाऊंड केलंय पूर्ण आता. जायचं म्हणजे इकडूनच जावं लागलं.
ते बी सगळे तिकडे.
ते काय ह्या सडकणीच जायचं घर
हम्म. नाही, आता तिथं कोण नाही, कशात जातोय आम्ही तरी?
हा.
नाही जात.
सोमाने तुमच्या पाठवीस तिला बांधते. सोमाने सोबत आहे.
बघितलं की सोमाने तवा बांधलं होतं ना.
हो.
पाठबीतीला.
काल दुर्पमा वहिनीचं वरिष्ठ होतं म्हणून अंजू आलती, अंजूचं नवरा आणि अंजू. आणि मग इथं तिला खायचं नव्हतं, त्यांनी साधा होम केला, घराची पूजा. मग ती खायचं नव्हतं.
अव हे आपली बहीण नाही दिली अनिता.
लता नाही आली, लता तिकडे औरंगाबादला.
हा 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 हा.
गेली आपली.
अनिता दिदी तिथंच आहे ना तुमची मुलगी अनिता दिदी, संदीपची.
नेवशे.
अनिता.
कर्जतला.
नाही, त्या ह्याला औरंगाबादला गेली ना मामापाशी.
पोरगी ग यांची अनिता.
मोठी.
तुमची म्हण काय?
लता, लता, लता आता तिला कर्जत नाही आहे, तिथं वाटवच आहे ती.
लता, लता, हा.
कर्जतला माळवाडीत आहे का?
अहो, तिथं रोडला एकदा तुम्हाला फोन करता ये म्हटलं, मी तिथं आली गेल्या वर्षी उष्ण घाताला तुम्ही हिचा.
पापडाचं उस ती काय जत्रेला गेलतो आपण.
हा, तिच्या काय आहे थोरलीचं नाव?
हा, बरोबर, लोणीला गेलतो आपण, लोणीला गेलतो हा.
या दारावर तिथं.
लोणीला गेलो.
गेट गेट दारावरच आहे.
लोणीला.
व्यंकटेश्वर नाव आहे त्याच्यावर. पण आता ना गेटच्या समोर ती सगळं पाडून ही बांधले, गाळे बांधल्यात बघा.
अच्छा अच्छा.
आता नाव गेलं त्यांनी. लय मी लय वाट बघितली होती ना ती. बापू म्हटलं लग्नाला गेलतो आता त्यांची बहीण Rama saykaraच्या लग्नाला मग
हा हा हा.
नाही गेले साखरपुड्यात.